सोलापूर जिल्ह्यात अलीकडील काळात सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावे जलमय झाली होती. शेतकरी वर्गाचे व नदी काठावरील गावातील शाळांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासोबतच पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य देखील नष्ट झाल्याची बाब समोर आल्याने माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी केलेल्या आवाहनानुसार सोलापूर महसूल विभागातील कर्मचारी बांधवांनी सामाजिक भान ठेवून या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. सर्व महसूल बांधवांच्या पुढाकारातून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एकूण 400 शैक्षणिक साहित्य किट्स, वह्या, पेन, पेन्सिल व कंपास तयार करून आज दिनांक 9/10/2025 रोजी माननीय अप्पर जिल्हाधिकारी महोदय, मदत कक्ष यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. सदर प्रसंगी माननीय मोनिका सिंह, अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय अभिजित पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर, माननीय सुशांत बनसोडे, उपजिल्हाधिकारी पुनर्वसन, माननीय अंजली मरोड, उपजिल्हाधिकारी रोयो, माननीय श्रीकांत पाटील, तहसीलदार सर्वसाधारण व महसूल विभागातील कर्मचारी शंतनू गायकवाड, अमर भिगे, गजानन गायकवाड, सुभाष मोपडे, गंगाधर हाके, संदीप माने, महालिंग लोंढे, निर्मल आगरखेड, विलास रणभुसे, रणजित मेत्रे, लक्ष्मीकांत आयगोळे, अजित कांबळे, विरू सुलगडले, मुत्सर मगरुळकर, रवी नष्टे, विलास मेत्रे, प्रदीप शिंदे, ज्ञानेश्वर कराळे झारी, उमेश काळे, विजय इजेवाड, समाधान राऊत, अक्षय गायकवाड, अविनाश स्वामी, वैभव मिसाळ, संजय मसने, काशीनाथ बुरांडे, दत्तात्रय कोळेकर, श्रीमती पद्मा यादव, दीनानाथ पवार इत्यादी उपस्थित होते. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.